ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा भाग दहावा. कुंडलिनीचे कार्य चालू आहे. कार्यकर्ती कुंडलिनी आहे, तर साधक त्या कृतीचा साक्षी आहे. नाकपुडीतून बारा वारा बारा अंगुळे बाहेर जात असतो. नाकपुडीपासून बेंबीपर्यंत बारा बोटांचे अंतर आहे. बेंबीपासून वायू आत खेचून गच्च पकडून ठेवला जातो. हा प्राणवायू आहे. त्याच ठिकाणी अपान वायू आलेला असतो. तो आकुंचन पावून स्थिर होतो. वरील प्राणवायू या खालून आलेल्या अपानाला आणखी वर खेचून घेतो. तिथं प्राण आणि अपान एक होतात. ही कुंभक स्थिती आहे. या तीव्र कुंभकानं चक्राच्या पाकळ्या मोकळ्या होतात. चक्राचे पदर उलगडतात. चक्रभेद होतो. चक्रात दिव्य शक्ती असते, ती प्रकट होते. इथे अतिशय समाधान, प्रसन्नता आणि प्रगाढ शांतीचा अनुभव येतो. मूलाधारातून स्वाधिष्ठान चक्रापर्यंत कुंडलिनी शक्ती आलेली आहे. या चक्रापर्यंत तिने आप आणि पृथ्वी या महाभूतांना शुद्ध केलेले आहे. या शुद्धीकरणाच्या कालात कुंडलिनी प्राणापानांचे मिलन पाहून माऊली म्हणतात, <clears throat> ती त्यांना विचारते, तुम्ही इथे कसे? हे दोन वायू अद्याप कुंडलिनीच्या चैतन्यात मिसळलेले नाहीत. ते कार्य इथून पुढील चक्रात सुरू होईल. आता कुंडलिनी अग्नी, वायू आणि आकाश या तत्वांचे शरीरामधील प्रदूषण दूर करण्यापूर्वी तिथंच सुषुम्नेत स्थिर होऊन राहते. सुषुम्ना ही कुंडलिनीच्या ऊर्ध्वगामी प्रवासाची नाडी. आत्तापर्यंत कुंडलिनीचा प्रवास मूलाधार आणि स्वाधिष्ठान इथंपर्यंत झाला. आता ती स्वाधिष्ठान चक्रात सुषुम्नेत येऊन थांबली आहे. प्रत्यक्षात वायुरूप असलेल्या कुंडलिनी शक्तीनं शरीरातील दोन तत्वांचं शोधन केलं. भोजन केल्यानं ती तृप्त झाली. तृप्तीत स्वस्थता आल्याने पावनिया तृप्ती होता समाधान, टाकी मुखातून गरळजे. गरळ कसले? अमृतच ते. कुंडलिनी ही संजीवनी आहे. संजीवनीचा रस अमृतच असणार. माऊलींनी पियुष म्हटलं आहे. स्वाधिष्ठान चक्रातून अमृतस्राव सुरू होतो आणि कृश शरीराला अमृत मिळतं. स्वरूपानंद महाराज म्हणतात, निघे मुखातून अग्नी मूर्तिमंत, परी करी शांत अंतर्बाह्य. तिये वेळी मग गेले बळ येते सर्वही गात्राते पुनरपी.
अन्नानं भडकणारा, अन्नाचं भस्म करणारा, अन्न पचवणारा अग्नी या अमृतानं अंतर्बाह्य शांत होतो. आता अमृत पचवून शरीराच्या विविध भागातून ते पसरवण्याचं कार्य अग्नीला शिल्लकच राहत नाही. सर्व प्राण या अमृतानं ताजेतवाने होतात. सर्व शरीर गेलेलं बळ प्राणाच्या तेजानं परत मिळवू लागतं. अग्नितत्वाचं शोधन अमृतस्रावानं होतं. अग्नी नष्ट न होता अनासक्त होऊन राहतो, म्हणून तहान भूक हरपते. नाड्यांमधून सळसळत रा वाहणारे रक्तप्रवाह शांत होतात. अपान, समान, उदान, व्यान, नाग, कूर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय हे नवविध वायू प्राणाच्या आधारे शरीरातील पचन, उत्सर्जन, रुधिराभिसरण, विकारवर्धन व नियंत्रण इत्यादी कार्य करीत होते. आता आसक्ती कमी कमी होत गेल्यामुळे तहान भूक कमी झाली. रक्तादी सप्तरसही आटत गेल्यामुळे त्या वायूंना काम उरलं नाही. त्या सर्व वायूंचं नियंत्रण पा प्राण करीत असल्यामुळे प्राणानं आपल्याकडे जबाबदारी घेतली. याप्रमाणे तहान, भूक, आवड नावड सर्व शरीरधर्म संपत चालले. भगवती शक्ती अग्निरूप आहे. ती जागृत झाल्यावर भक्तांच्या वासना जाळते. आपण जन्म घेताना सोबत पापपुण्यात्मक वासना घेऊन येत असतो. त्या नाडीत राहतात. या नाडींचे मार्ग मोडती याचा अर्थ नाडीत बदल होतो असं नाही, तर ज्यामुळे हा संसार चालतो त्या वासनाच हळूहळू नाहीशा होतात. नाड्या आहेत तशाच राहतात, परंतु त्यात राहणाऱ्या वासना गेल्यामुळे व्यवहार उरत नाही. प्राण मूळचा एकच, पण कार्यपरत्वे तो नवविध होतो. वायूचे हे नवविधपण नाहीसे झाले की शरीराचे धर्म नाही. शारीरिक कर्मे होतात, पण त्या कर्माच्या ठिकाणी बुद्धीचा वा मनाचा उदय झालेला नसतो. मी देह हा अभिमान नसल्यामुळे मी करता ही भावना कशी राहणार? सर्व कर्मात नैष्कर्म्य बांधलेले असते. स्वाधिष्ठान चक्रात कुंडलिनी आल्यावर ग्रंथिभेद होतो आणि चक्रभेद होतो. चक्राचे सहाही पदर म्हणजे पाकळ्या पाकळ्या उमलतात. इडा पिंगला एकवटतात. इडा म्हणजे चंद्रनाडीचा प्रारंभ हा मूलाधारात आहे. मेरुदंडाच्या डाव्या भागातून हिचा प्रवास असतो, तर पिंगला नाडीचा मेरुदंडाच्या उजव्या भागातून प्रवास असतो. पिंगला ही सूर्यनाडी ही मूलाधारातूनच निघते. दोघींचाही प्रवास सर्व पद्मांना वळसा घालूनच होत असतो. इडेमुळे शल शीतलता मिळते तर पिंगलेमुळे उष्णता मिळते. इडा आणि पिंगला एकवटून जेव्हा सुषुम्नेत प्रवेश करतात तेव्हाच खऱ्या अर्थाने सोहम अनुभवास येतो.
इडा पिंगला जेव्हा समभावानं सुषुम्नेत शिरतात तेव्हाच तीन गाठी आणि एक पदर प्राणरूपच होतात. इडा पिंगलेचा प्रवेश सुषुम्नेत होताच राजयोग सुरू होतो. जोपर्यंत राजयोग सुरू होत नाही तोपर्यंत ब्रह्मदर्शन नाही. गाठी तिन्ही सुटती म्हणजे सत्व रज तम यामुळे ज्या ज्या घटना घडतात त्यामुळे ब्रह्मनाडीत प्राणांचे आगमन होतच नाही, ते साधनेनं होतं. सत्व गुणप्रधान प्राण ब्रह्मनाडीत जाताच सत्व रज तम या गाठी सुटतात आणि शुद्ध सत्वच अनुभवास येतं आणि मन शांत होतं. मग म्हणजे राजयोग सुरू झाल्यावर मग शशी आणि भानू म्हणजे इडा नाडीतून येणारा शीतल पवन आणि पिंगला नाडीतून येणारा उष्ण पवन हे दोन्ही वायू सम होऊन सुषुम्नेत शिरतात. त्यावेळीच पुढील राजयोगाचा अभ्यास सुरू होतो. प्राण आणि अपान एकमेकात मिसळले तर यावेळी अशी स्थिती असते की नाकपुडीतून जाणारा श्वासोच्छ्वास अक्षरशः बंद झालेला असतो. नाकासमोर सूत धरलं तरी वायू आढळून येणार नाही. माऊली म्हणतात, तो वातीवरी पवनू गिवसता न दिसे. पण तरी साधक गुदमरत नाही, घाबरत नाही, उलट शांत स्वस्थ निश्चल असतो. ही अवस्था केवळ कुंभक स्थितीची असते. शरीर एकदम हलकं वाटतं, आपण हवेत तरंगत आहोत असंच वाटतं. या स्थितीत कितीही वेळ बसता येतं. केवळ कुंभक मोक्षदायी असतो. प्राण अपान एक झाल्यानं साधकाचा प्रवेश अतींद्रिय सूक्ष्मात होऊ लागतो. तेव्हा तो मंत्रमुग्धाप्रमाणे स्तब्ध होतो. आपल्या बुद्धीचा त्याला जो पुळका वाटत होता तो विरून जातो. बुद्धीला वाटणारा मोठेपणा नाहीसा होतो, म्हणजे अहंकार गळतो. बुद्धीचा चांगले वाईट जाणण्याचा जो गुण त्याचा एक कणही अंशही शिल्लक राहत नाही. दोन्ही नाड्या जेव्हा सुषुम्नेतून प्रवास करतात तेव्हा बुद्धीचं कार्य संपलेलं असतं. केवळ कुंभकानं अतिसूक्ष्म सुगंधित वायूसुद्धा कुंडली बरोबर सुषुम्नेत शिरतो. तोची वरतोन चंद्रामृत तळे हळू कलंडले शक्तिमुखी, असं स्वरूपानंद महाराजांनी वर्णन केलं आहे. कुंडलिनी शक्ती आता मणिपूर चक्रात आहे. स्वाधिष्ठान चक्रामध्ये अमृत रसाचा उल्लेख आला होता, आता चंद्रामृत रसाचा उल्लेख आहे. मणिपूर चक्रात आल्यावर सहस्रारातील चंद्रामृताचा चंद्रामृताच्या तळ्यातील रस खाली पाझरू लागतो. माऊलींनी चंद्रामृताच्या तळ्याला अमृत कुंभ म्हटलं आहे आणि तो कुंभ एकीकडे कलंडला आणि त्यातील अमृत कुंडलिनीच्या मुखात पडलं असं सुंदर रूप केलं आहे. हा अनुभव खेचरीचा आहे. मनाचा प्रांत भ्रूमध्यापर्यंतच आहे, त्याच्यावर हे चंद्रामृताचं तळ आहे. भ्रूमध्याच्या वर जेव्हा भगवतीच्या कृपेनं आपला प्रवास होईल तेव्हा आपणास त्या चंद्रामृताच्या तळ्यातील अमृतबिंदू चाखण्यास मिळतील.
कानवडोनी म्हणजे थोडंसं कलून, वाकडं करून तिरपं. हे थेंब कुठे पडतात? तर भगवती शक्ती जागृत झाली आणि ती जेव्हा जीवास घेऊन मनाच्या प्रांताच्या वर गेली तेव्हा त्या शक्तिमुखामध्ये ते पडतात. शक्ती जागृत नसेल तर मात्र तो थेंब जठराग्नीत पडून भस्म होणार. जेव्हा ते अमृतबिंदू शक्तिमुखात पडतात तेव्हा काय होतं? स्वरूपानंद महाराज म्हणतात, कुंडलिनी द्वारा मगते अमृत पार्था सर्वांगात संचरे का, आणि प्राणवायू तोही जाय साच जागच्या जागीच मुरोनिया. तो अमृतरस साधकाच्या सर्वांगात संचरतो. तसंच प्राण पवनरूपी वायून तो रस जेथीचा तेथेच मुरतो.